हॅलो फ्रेंड, काय Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस आहे, हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला काहीतरी गुळाचं गोड खावं वाटतंय आणि खूप पौष्टिक असतंय, म्हणून मी आज तुम्हाला ह्या चुरमुऱ्याची चिक्की करून दाखवणार आहे. आता हे ह्या वाटीने अडीच वाटी चुरमुरे होते, एक वाटी गुळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता मला थोडी साखर टाकायची, का तर गोडी येत नाही ना त्याला. आता हे चुरमुरे मी चांगले भाजून घेते अगोदर, एकदम खुसखुशीत चांगले भाजून घ्यायचे बरं का. छान भाजून घ्यायचे एकदम. हे फुटावे लागतात अशा हाताने, असं केलं फुटावे लागतात, असे छान भाजून घेते मी. गॅस बारीक केलाय, जास्त मोठा गॅस केला की खालून चिटकलं जाते आणि खालून चिटकले चुरमुरे की करपल्यासारखे लागते, तर त्याची चिक्की चांगली लागत नाही बरं का. हे चांगले भाजून घ्यायचे, खूप मस्त होते चिक्की, मस्त होती ह्याचे लाडू चांगले होते ह्याचे. आता ना मी चांगलं भाजून घेते आणि पाक करताना बघते मग दाखवते. आता हे बघा, दोन चमचे शेंगदाणे भाजून घेतले आणि दोन चमचे तीळ भाजून घेतले पोहे खायचे. आता हे भाजलेले चुरमुरे येते. आता ह्याच्यामध्ये ना मी तूप टाकले थोडं आणि आता गूळ टाकायचा. आता हे गूळ चांगला मेल्ट होऊ द्यायचा. ह्याच्यात पाहिजे तर एक चमचाभर पाणी सुद्धा टाकू शकता बरं का. गूळ चांगला स्वच्छ करून घेतलाय, केर कचरा मधला काढलेला. तुम्ही पण स्वच्छ घेऊन करून घ्या, का तर गुळामध्ये ना खडे आणि केर कचरा येते बरं का. त्याला चांगला स्वच्छ करून घ्यायचा. आता हे काही लहान केलाय गॅस आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभरच पाणी टाकलं, जास्त नाही. गूळ लवकर मेल्ट होतंय आणि वडी चांगली लागते म्हणून थोडंसं पाणी टाकावंच लागतं त्याच्यामध्ये. आता ह्याला चांगलं मेल्ट होऊ देते. आता हो का, ह्या ताटाला ना मी तूप ग्रीस करून ठेवले आणि हे तीळ आणि शेंगदाणे ह्या मिक्सरमधून मी थोडे बारीक करून घेणार आहे ह्याच्यामध्ये टाकायला. आता हे चांगलं मेल्ट होऊ द्यायचं गूळ आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे पोहे खायची साखर टाकायची बरं का, का तर गुळाने नुसत्या गोड होत नाहीत म्हणून थोडी साखर टाकायची म्हणून मी पाणी टाकले. हो का, पोहे खायचे दोन चमचे साखर टाकले त्याच्यामध्ये. साखरेने चकाकी पण येते चांगली आणि पाक पण चांगला होतो साखरेने साखर टाकली की, आणि गोड होते. आजकाल गुळ फिक्का यायलाय बरं का.
आता ह्याला चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आपण. हाताने असे लहान करायचे, हे मोठे आहेत ना थोडे हे, तर हाताने लहान करून घ्यायचे थोडेसे, असं ह्याच्याने असं दाबून लहान करून घ्यायचे आणि लहान होतेच ती. जास्त पाणी नाही टाकायचं बरं का. जास्त पाणी टाकलं की पोहे मऊ पडतील, हे चुरमुरे मऊ पडतील, पुन्हा ते चिक्की काही खायला बराबर लागणार नाही. आता हे चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. असे तुकडे आहेत ना मोठे, असे लहान करून घ्यायचे, म्हणजे चांगले मेल्ट होते पुन्हा ते गुळा पाकामध्ये. हो का, चांगला मेल्ट होऊन परत तयार होऊ द्यावा लागते बरं का. त्याला एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये पाक, पाण्यामध्ये पाक टाकून बघायचा. त्याचा चांगला मोकळा गुळ झाला, एक चांगला गोळा गुळ तयार झाला की मग आपली चासणी तयार झाली म्हणून समजायची. खडे मोठे आहेत ना, काही काही मोठे असण्यापेक्षा ते कडक खूप आहेत. गूळ बराबर आलेला नाही, खूप कडक गूळ आलाय. आता ह्याला ना चांगलं बारीक होऊ ते गॅस बा लहान केलाय का तर गूळ मेल्ट होण्याला हे असे हे आहेत ना खडे, ते वेळ लागतो. आणि साखर पण चांगली मेल्ट व्हायला लागते ना मध्ये, नाही तर साखर खरखर खरखर लागेल. ह्याच्यामध्ये तुम्ही तळून डिंक सुद्धा टाकू शकता. डिंक बारीक करायचा मिक्सरमधून आणि छान तळून ती करायचा आणि मोकळं मोकळा करून डिंक ह्याच्यात टाकायचा. आता ह्याला चांगलं मेल्ट होऊ देते आणि मेल्ट झाल्यानंतर ह्याला ना आपण तपासायचं एकदा. त्याचा गूळ जर तयार व्हायला परत तरच त्याच्यामध्ये चुरमुरे टाकायचे, नाही तर टाकायचे नाही. चुरमुरे मऊ होऊन बसतील बरं का. आता हो का छान मेल्ट व्हायला गूळ माझा. गॅस लहान केल्यास थोडा मोठा करते साखर आणि ते चांगलं मेल्ट होण्यासाठी. पोहे खायचा एकच चमचा मी पाणी टाकले बरं का, जास्त टाकले नाही. तुम्ही पण जास्त टाकू नका, नाहीतर पाणी एवढं मोठं टाकून ठेवचाल आणि परत चुरमुरे झालं नाही म्हणून म्हणचाल. तर तसं कमेंटमध्ये पण सांगू नका आणि तसं करू पण नका. एकच चमचा पाणी टाकले पोहे खायचं, का तर मी साखर टाकली ना, ती साखर मेल्ट होण्यासाठी. हो का, आता एका वाटीत पाणी घ्यायचं, असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून बघायचा थोडा. आता हो गूळ तयार व्हायला बरं का चांगला, आणखीन झालेला नाही हो का, ह्याच्यामध्ये टाकायचा. आता गूळ जर तयार झाला चांगला हो का, नाही आणखीन चिकट आहे हो का, हाताला चिकट लागायला आहे माझ्या. ह्याच्यात आणखीन थोडं हे करायचं. तोपर्यंत मी शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेते, आणखीन गुळाला वेळ आहे. आता हे बघा गूळ छान तयार झाला आहे बरं का, तुटायला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी चुरमुरे टाकते, ह्याच्यात बसतील तेवढे चुरमुरे टाकायचे, पण माझ्याकडे मी चुरमुरे टाकून हलवताना दाखवणार आहे, माझ्याकडे दाखवायला कोणी नाही. हे का ह्याच्यामध्ये टाकून हलवलंय. आता ह्याच्या वड्या करायच्या. आता मला दाखवायलाच कुणी नाही, मग आता हलवताना मी दाखवू शकले नाही तुम्हाला, म्हणून हे दाखवायला बघा. आता हे पटदिशी घाई घाई हे प्रोसिजर खूप लवकर करावं लागतं बरं का. ह्याच्यात तिळाचं कूट शेंगदाणे टाकले. आता ह्या ताटामध्ये मी ह्याला सेट करते, सेट केल्यानंतर तुम्हाला दाखवते. का असे सेट केलेत. आता ह्याला लगेच चिरायला सुरू करायचं बरं का, असं हो का. का तर सेट केल्याबरोबर ह्याला चिरावं लागते. ह्याला चि अशी उभे आडवे काप द्यायचे आणि काढून घ्यायचं.